कोणतीही वारी नसताना 15 ऑगस्ट आणि विकेंडच्या सलग आलेल्या 3 सुट्ट्यामुळे पंढरपुरात यात्रेचे स्वरूप आले आहे. पर्यटन स्थळाला न जाता विठ्ठल दर्शनाकरिता भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. मंदिर परिसरात चंद्रभागा वाळवंट प्रदक्षिणा मार्ग भाविकांच्या गर्दीने फुलून गेलेला आहे. कोकण ते चंद्रपूर, मुंबई ते हैदराबाद, कर्नाटक, नांदेड, देगलूर अशा अनेक राज्यातल्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक भक्त आपणाला पाहायला मिळत आहे. अशा सुट्ट्यांमध्ये पंढरपूरला होणारी गर्दी पाहता भाविकांमध्ये कॉरिडॉरची मागणी होत आहे.
15 ऑगस्ट आणि विकेंडच्या सलग आलेल्या 3 सुट्टीमुळे पंढरपुरामध्ये खरं तर आता यात्रेचं स्वरूप आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सगळे भाविक आता पंढरपुरात चंद्रभागे स्नान आणि विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपुरात येताना दिसत आहेत. पाहतो तर लाखो भाविकांची गर्दी पंढरपुरात आता आहे. आपण महाद्वारामध्ये आहेत, पंढरपूर विठ्ठल मंदिराच्या समोर महाद्वारामध्ये ते चारी बाजूनीही वारकरी आपल्याला गर्दी करताना दिसत आहेत. खरं तर हे भाविक दरवर्षी पावसाळ्यात आनंद घेण्यासाठी कोकणात जायचे, पण यावेळेस पाहतो आपण की विठ्ठलाच्या दर्शनाकडे खरं तर या भाविकांनी पसंती दिलेली दिसत आहे. त्यामुळे पंढरपुरामध्ये आता यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. 2 ते 3 तास लागणाऱ्या दर्शनासाठी आता जवळजवळ 10 ते 12 तासाचा कालावधी लागत आहे. 3 ते 4 किलोमीटर विठ्ठल दर्शनाची बारी लांब गेलेली आहे. आपल्यासोबत काही भाविक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. कुठून आलात?
सर नमस्कार, बेळगाववरून आलोय. माझं नाव सूरज जाधव सर. आम्ही बेळगाव सीमा भागातून आलोय. आम्ही दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये माऊलींच्या दर्शनासाठी येतोय सर. आणि यावेळी जे 15 स्वातंत्र्य दिनाची सुट्टी, परत हे विकेंड शनिवार रविवार वगैरे मिळली, त्यामुळे आम्ही आज येण्याचा विचार केला. पण इथं आल्यानंतर गर्दी बघितलं तर भरपूर आहे भाविकांची गर्दी या ठिकाणी. आणि जो इथं कॉरिडॉरचा वगैरे विषय चालू आहे, ही गर्दी वगैरे बघितलं आणि वारकऱ्यांची जी अपुरी सोय होत आहे, लहान मुलाबाळांची, महिलांची वगैरे सोय आहे, ते कॉरिडॉरचं व्हावं असं आम्हालाही वाटत आहे.
काय झालं दर्शन?
हो, झालं, बरोबर झालं. खूप गर्दी आहे, विकेंड असल्यामुळे खूप गर्दी झाली. परत नंबर पण भरपूर वेळेला लागला आपला.
नमस्कार, माझं नाव मोनिका आशिष गौरकर. आम्ही चंद्रपूर इथून आलेलो आहोत. आम्ही पंढरपूरला इथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत पूर्ण परिवारासोबत. निमित्त म्हणजे सुट्ट्या लगत 3 सुट्ट्या लागलेल्या आहे रक्षाबंधनाच्या, कृष्ण जन्माष्टमीच्या आणि आज संडे असल्यामुळे आम्ही इथे आलेलो आहोत. आज सकाळी आम्ही दर्शन घेतलं विठ्ठलाचं.
नमस्कार, माझं नाव आशिष गौरकर आहे. मी चंद्रपूरवरून इथे आलो आहे. सलग 3 दिवस सुट्ट्या असल्यामुळे 15 ऑगस्टची काल्याची आणि आज रविवार असल्यामुळे आम्ही पंढरपूरला दर्शनासाठी आलो आहे. आज सकाळी पंढरपुराचं दर्शन केलं. दर्शन फार छान झालं. इथे खूप गर्दी आहे. भक्तांचा मला तर असं वाटतंय मी वारीचा अनुभव घेतो आहे. वारीमध्ये काही कारणास्तव मला यायला जमलं नाही, पण आज सहपत्नीक आणि आईच्या सोबत परिवारासोबत आल्यावर नंतर वारीचंच जणू काही मला दर्शन होत आहे.
कॉरिडॉरबद्दल मी कॉरिडॉरचा विषय मनात घेऊनच आलो होतो. जेव्हा हा विषय मी टीव्हीवर बघितला तेव्हा लोकांचं म्हणणं ऐकासाठी खरं तर 2 दिवसा पहिलेच आम्ही इथे आलो आणि लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं आहे. होणारी ही गर्दी आणि कॉरिडॉरबद्दल लोकांचं म्हणणं आहे की जेवढ्या लवकर कॉरिडॉर झालं तेवढं आम्हाला चांगलं आहे. पण दुसरी बाजू त्यांची अशी पण होती की सरकारने आमच्या पुनर्वसनाचा व्यवस्थित विचार करावा आणि माझी पण सरकारकडे मागणी आहे की त्यांनी लोकांचा विचार करून लवकरात लवकर कॉरिडॉर बनवावं, जेणेकरून येणाऱ्या भक्तांना गैरसोय होणार नाही.